ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम ज्ञानाय नमः। सार्थ Dnyaneshvari दिवस 167, अध्याय आठवा, अक्षर ब्रह्मयोग। श्री गणेशाय नमः। यः अव्यक्तः भावः अक्षरः इति आहः। ज्ञानिनः यं प्राप्य न निवर्तते तत् मम परम धाम अस्ति। हा जो अव्यक्त भाव आहे त्यालाच अक्षर असे म्हटले आहे आणि त्यालाच परमगती म्हणतात. ज्या सनातन भावाला प्राप्त झाल्यावर ज्ञानीजन या स्वप्नवत जन्म जरामरणयुक्त जगात पुन्हा माघारी येत नाहीत, तेच माझे परमधाम आहे. जया ते अव्यक्त म्हणो ये कोडे, म्हणता स्तुती हे ऐसे नावडे, जे मना बुद्धी न सापडे म्हणौनिया. आणि आकारा आलिया जयाचे, निराकारपण न वचे, आकार लोपे न विसंचे, नित्यता गा. म्हणून अक्षर जे म्हणिजे, तेवीची म्हणता बोधोही उपजे, जया परवता पैसू न देखिजे, या नाम परमगती. परी आघवा ही देहपुरी, आहे निजेलियाचे परी, जे व्यापारू करवी ना करी म्हणौनिया. एरवी जे शरीर चेष्टा, त्या माझी एकही न ठके गा सुभटा, दाही इंद्रियांची वाटा, वाहतची आहाती. ज्या परब्रह्माला कोडे म्हणजे कौतुकाने अव्यक्त असे म्हटले असता त्याची स्तुती केले असे नावडे म्हणजे वाटत नाही, कारण ते मन व बुद्धी यांना शोधूनही सापडत नाही म्हणून. आणि विश्वरूपाने आकाराला आल्याने ज्याचे निराकारपण जात नाही व त्या आकाराचा लोप झाल्याने ज्याची नित्यता बिघडत नाही, म्हणून ज्याला अक्षर असे म्हणतात त्याला अक्षर असे म्हणताच त्याचा बोधही उत्पन्न होतो. परंतु ज्याच्या परवता म्हणजे पलीकडे काहीच पैसू म्हणजे पसारा वा विस्तार दिसत नाही, म्हणून त्याला परमगती असे नाम देतात. परंतु ह्या आघवा म्हणजे संपूर्ण देहरूपी नगरामध्ये तो परमात्मा निजल्याप्रमाणे आहे, कारण तो शरीराचे कुठलेही व्यापार करीत नाही व करवून घेत नाही. एरवी हे सुभटा म्हणजे महावीरा, शरीराचे जे जे व्यापार आहेत त्यातील एकही व्यापार न ठके म्हणजे थांबत नाही, तर दहाही इंद्रियांच्या वाटा वाहतच आहेत, म्हणजे त्यांचे कार्य सतत चालूच आहे.
उकलुनी विषयांचा पेटा होत मनाचा चोहटा, तो सुखदुःखाचा राजवांटा भीतराही पावे. परी रावो पहुडलिया सुखे, जैसा देशीचा व्यापारू न ठके, प्रजा आपुलालेनी अभिलाखे करीतची असती. तैसे बुद्धीचे हन जाणणे, का मनाचे घेणे देणे, इंद्रियांचे करणे स्फुरण वायूचे. हे देहक्रिया आघवी न करविता होय बरवी, जैसा न चालविते नि रवी लोकू चाले. विषयांचा पेटारा उघडून मनातल्या चव्हाट्यावर व्यापार सुरू झाले की त्यापासून प्राप्त होणाऱ्या सुखदुःखांमधील राजाच्या हक्काचा मुख्य वाटा आत असलेल्या जीवालाही पावतो, म्हणजे प्राप्त होतो वा भोगावा लागतो. परंतु रावो म्हणजे राजा सुखाने पहुडलेला असताना ज्याप्रमाणे देशाचा व्यापार वा कारभार ठके म्हणजे थांबत नाही, तर प्रजा आपापल्या अभिलाषेच्या प्राप्तीच्या इच्छेने व्यापार करीतच असते. ज्याप्रमाणे रवी म्हणजे सूर्य प्रत्यक्षपणे कोणाकडूनही काहीही करवून घेत नसला तरी तिन्ही लोकांचे व्यापार सूर्यामुळे सुरळीत चालतात, त्याप्रमाणे देहामधील बुद्धीच्या योगाने जाणण्याची क्रिया अथवा मनाची संकल्प विकल्पांची देवाणघेवाण करण्याच्या क्रिया, इंद्रियांची हालचाल करण्याची क्रिया आणि प्राणवायूचे स्फुरण पावणे या सर्व देहक्रिया कोणीही करवून न घेता चांगल्या प्रकारे होतात. हे पार्थ, भूतानि यस्य अंतस्थानी अंतस्थानी संति येन इदं सर्वं ततं सहा परः पुरुषः तु अनन्या भक्त्या लभ्यः अस्ति. हे पार्थ, ज्या परमात्म्याच्या ठाई सर्व भूतांचा समावेश होतो आणि ज्या सच्चिदानंद घन परमात्म्याने हे सर्व जग व्यापले आहे, तो सनातन अव्यक्त परमपुरुष अनन्य भक्तीनेच प्राप्त होणारा आहे. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.